नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय हलकी, पौष्टिक आणि झटपट तयार होणारी दुधी भोपळ्याची भाजी. ही भाजी चविष्ट तर लागतेच, पण शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. चला तर मग लगेच सुरू करूया ही सोपी आणि चविष्ट रेसिपी. सर्वात आधी भोपळ्याची सालं काढून घेतलेली आहे. त्यानंतर शेंडा आणि बुडख्याचा भाग काढून टाकायचा आणि बारीक कापून घ्यायचा आहे. कापून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. दुधी भोपळा कापल्यानंतर लगेच पाण्यात ठेवा, नाहीतर तो काळवट पडू शकतो. दुधी भोपळा पचनासाठी खूप हलका आणि थंड आहे. उन्हाळा किंवा हिवाळा दोन्ही ऋतूत योग्यच आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे आणि लसूण, कढीपत्ता घालायचा आहे. लसूण जास्त तळला की भाजी कडू लागते, तो फक्त सोनेरी होईपर्यंतच तळू द्या. आता यामध्ये थोडीशी हळद घालूया. थोडी हळद जास्त टाकली की भाजीला सुंदर रंग येतो आणि दिसायलाही छान दिसते. आता चिरलेला भोपळा टाकायचा आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. भोपळ्याचे तुकडे एकसारखे कापले की शिजताना सगळे मऊ होतात. यामध्ये मीठ टाकून सगळं एकत्र करून घेऊ. एकत्र करून झाल्यानंतर आता झाकण ठेवून कमी गॅसवर भोपळा मऊ होईपर्यंत शिजवूया. भोपळा स्वतःचंच पाणी सोडतो, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. तोपर्यंत लागणारा मसाला काढू. शेंगदाणे, मिरच्या, थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे. झाकण काढून बघू, भोपळा शिजलेला आहे. आता त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि मिक्स करू. चांगलं मिक्स करून घेऊया. कधी कधी भोपळा थोडा कडवट लागतो, तसं झालं तर थोडं दही किंवा गूळ घालून मिक्स करा, चव एकदम संतुलित होते. एक ग्लास पाणी घातलेलं आहे. दोन ते तीन मिनटं शिजवूया. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता. आपली भाजी तयार आहे. आता वरून कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊया. ही भाजी इतकी साधी आहे पण चव अशी की रोज खावीशी वाटेल. गरम गरम दुधी भोपळ्याची भाजी चपाती किंवा भाकरीसोबत सर्व करा. हेल्दी आणि हलकी अशी ही रेसिपी आहे. दुधी भोपळ्याची ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या घरी दुधी भोपळा कसा बनवतात. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत.